नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे सोळा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे एक्कावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे सत्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार सातशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंधराशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदाशे चाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.